नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड चार, ज्याला आपण संस्था पातळी राऊंड असं म्हणतो, तर आपला राऊंड थर्ड याची अलॉटमेंट लवकरच होणार आहे. म्हणजेच आपले नंबर कुठे लागले हे आपल्याला अठरा तारखेला कळणार आहे. त्यानंतर आगामी जी आपली कृती आहे ती म्हणजेच आपला कॅप राऊंड चार, ज्या विद्यार्थी बंधू भगिनीचे नंबर तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये लागणार नाहीत तर त्यांनी कॅप राऊंड चारची तयारी कशी करायची, कसा आपला नंबर लागेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपला जो कॅप राऊंड आहे, कॅप राऊंड फर्स्ट व कॅप राऊंड सेकंड हे ऑलरेडी संपलेले आहेत आणि आपण थर्ड कॅप राऊंडच्या मध्यावरती आहोत. तर आता त्याची अलॉटमेंटसुद्धा होणार आहे. आपण पाहू शकता अलॉटमेंट जी आहे ती अठरा तारखेला आपल्याला इथे पाहायला मिळते आणि त्यानंतर आपला जो कॅप राऊंड आहे, कॅप राऊंड फोर्थ हा सुरू होणार आहे. तर आपल्याला जे आपल्या डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट्स म्हणजेच आपल्या कॅप राऊंडसाठी किती जागा उपलब्ध असतील तिसरा कॅप राऊंड संपल्यानंतर, तर त्या जागा आपल्याला पंचवीस तारखेला कळतील, पंचवीस नऊ दोन हजार चोवीसला. त्यानंतर candidate fill in the online option form आणि college choices for institute level round कधी करायचं आपल्याला, तर पंचवीस नऊ दोन हजार चोवीस ते सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस. त्यानंतर college generate online merit list, college काय करेल, ऑनलाईन मेरिट लिस्ट तयार करेल आणि ती मेरिट लिस्ट कुठं लावेल तर कॉलेजच्या नोटीस बोर्डवर, आणि तीच मेरिट लिस्ट आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा चेक करता येईल अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस. त्यानंतर college will upload merit list, अठ्ठावीस तारखेलाच ती मेरिट लिस्ट तयार होईल आणि डिस्प्ले झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला ॲडमिशन्स घ्यावे लागतील. Candidate seek admissions as per declare merit list in the institute level round and colleges confirm admission through the college login. ज्यावेळेस आपण ॲडमिशन चौथ्या राऊंडला घेऊ त्यावेळेस आपलं ॲडमिशन कॉलेज काय करेल, कन्फर्म करेल आणि सी ई टी सेलला कळवेल. म्हणजे अशाच प्रकारे आपले जे ॲडमिशन्स आहेत ते तीस नऊ दोन हजार चोवीस ते चार दहा म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान ते कंप्लीट होतील. आणि अजून एक शेवटला आपल्याला पाहायला इथं मिळतं आहे cut off date of admission. No admission after the cut off date will be there, that is fourth of the October two thousand twenty four. म्हणजे चार ऑक्टोबरला आपले ॲडमिशन्स पूर्णपणे संपून जातील, बंद होतील. त्यानंतर मात्र कुठल्याही विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणार नाही, ही बाब आपण लक्षात घ्या. हा जो शेड्यूल आहे काटेकोरपणे पाळला जातो. त्यामुळे आपल्या चौथ्या कॅप राऊंडची सुरुवात जी आहे ती पंचवीस तारखेपासून होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपले जे ऑप्शन फॉर्म आहेत ते भरताना आपण विशेष काळजी घ्या. ज्यांना कमी पर्सेंटाईल आहे त्यांनी जास्तीत जास्त ऑप्शन्स देणं गरजेचं आहे. तसेच आता ऑप्शन कसे द्यायचे हेही आपण पाहूया.
विद्यार्थी मित्रो, ऑप्शन्स देण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम पाहणं गरजेचं आहे, ऑप्शन जे आपण देत आहोत तर त्या ऑप्शननुसार आपला नंबर लागेल की नाही हे आपल्याला अगोदरच जाणून घेता येतं. तर आपला जो कॅप राऊंड सेकंड ऑलरेडी झालेला आहे, त्याची अलॉटमेंट झालेली आहे. कॅप राऊंड थर्डची अलॉटमेंट बाकी आहे, म्हणजे कट ऑफ आपल्याला कळणं अजून बाकी आहे. तर यासाठी आपल्याला जावं लागेल सी ई टी सेलवरती. आपण सी ई टी सेल असं टाईप केलं आहे. या सी ई टी सेल नावाला आपण क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो. या पेजवरती ॲडमिशन प्रोसेस दोन हजार चोवीस पंचवीस याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण परत वरती स्क्रॉल करायचं आहे. यामध्ये असणारं जे बी एड ही टॅब आहे त्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. बी एड न्यूला क्लिक केल्यानंतर परत आपण एका पेजवरती येतो, जेथे आपल्याला लॉग इन पेज पाहायला मिळतं, तसेच सी ई टी सेलचं कोटेशन पाहायला मिळतं आणि round third final merit list has been publish, जी की ऑलरेडी आपण चेक केलेली आहे. आपण इथे पाहू शकता राऊंड थर्ड जो आहे त्याची काय जी मेरिट लिस्ट लागलेली जी आपण पाहिलेली आहे त्या संदर्भात असणाऱ्या ह्या विविध बाबी आपल्याला इथे पाहायला मिळतात. वरती स्क्रॉल केलं आपण की आपल्याला राऊंड सेक सेकंड राऊंड जो आहे त्याचे जे ॲडमिशन्स झालेले आहेत तेही आपल्याला इथे पाहायला मिळतील. तर आपण इथे पाहू शकता तब्बल आठ हजार सहाशे एवढे ॲडमिशन्स आपले राऊंड सेकंडपर्यंत झालेले आहेत. आता राऊंड थर्ड जो आहे तर राऊंड थर्ड अठरा तारखेला अलॉट होणार आहे, म्हणजे अठरा नऊ दोन हजार चोवीस. तर अठरा तारखेला आपल्याला कळेल की राऊंड थर्डमध्ये किती सीट्स एंगेज झाल्यात आणि किती व्हॅकंट आहेत. तर आपण इथे पाहू शकता ज्या व्हॅकंट सीट आहेत सत्तावीस हजार तीनशे राऊंड थर्ड आणि राऊंड फोर्थ ह्या दोन राऊंडसाठी आपल्याला हे सीट्स इतक्या पाहायला मिळतात. म्हणजे सत्तावीस हजार तीनशे ज्या जागा आहेत त्या ह्या दोन राऊंडमध्ये भरल्या जाणार आहेत. तर ह्या ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता इथे जे तीन आडव्या रेषा आहेत त्याला आपण बार म्हणूया आणि त्याला क्लिक करूया. त्याला क्लिक करताच आपण त्या तीन रेषांना क्लिक करतात सर्च कॉलेज असा ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो. सर्वप्रथम आपल्याला युनिव्हर्सिटी सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर कॉलेज स्टेटेड कुठलं आपल्याला कॉलेज पाहिजे, आपण गव्हर्नमेंट कॉलेजला सिलेक्ट करूया. त्यानंतर मीडियम मराठी सिलेक्ट करूया. त्यानंतर कॉलेज टाईप ऑल ठेवूया. तर यामध्ये कॉलेज टाईपमध्ये कसं असतं, को एज्युकेशन म्हणजेच गर्ल्स आणि बॉईज ह्या दोघांनाही ॲडमिशन घे भेटतात. गर्ल्स एज्युकेशन जर असेल फक्त गर्ल्सला ॲडमिशन भेटतं, बॉईजला ॲडमिशन भेटत नाही. आणि फक्त बॉईज जर असेल तर आपल्याला बॉईजला ॲडमिशन मिळालेलं पाहायला भेटतं. तर को एज्युकेशनमध्ये दोघांनाही ॲडमिशन मिळतं, मुलांना मुलींना. त्या प्रकारे आपल्याला आपण त्याला को एज्युकेशन किंवा ऑल असं ठेवूया. कोर्स कोणता निवडायचा, मग त्यामध्ये दोन कोर्सेस आपल्याला माहिती आहेत. एक तर B Ed general, B Ed म्हणजे बी एड जनरल आणि special G Ed special B Ed म्हणजेच आपल्याला माहिती आहे ज्याला आपण विशेष बी एड असं म्हणत असतो. तर आपण ऑल ठेवूया. त्यानंतर म्हणूया सर्च. आता सर्च केल्यानंतर आपल्या इथं कॉलेजचे जे नाव पाहायला मिळतात दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी मराठवाडा या अंतर्गत आपल्याला दोन कॉलेजेस पाहायला भेटतात. एक छत्रपती संभाजीनगर येथे आपल्याला पाहायला भेटतं आणि दुसरं जे कॉलेज आहे ते अंबाजोगाई डिस्ट्रिक्ट बीड येथे आपल्याला पाहायला भेटतं. हे छत्रपती संभाजीनगरचं दोन नंबरचं कॉलेज आणि एक नंबरचं कॉलेज अंबाजोगाई येथील कॉलेज. तर आपल्याला त्या कॉलेजची डिटेल्स इथं पाहायला भेटतात. युनिव्हर्सिटीचं नाव दिलेलं आहे, मीडियम कोणते आपण सिलेक्ट केलेलं मीडियम इथं मराठी आलेला आहे, कॉलेजचा टाईप आपण सिलेक्ट केलेला, को एज्युकेशन आपण सिलेक्ट केलं होतं आणि सीट्स किती आहेत तर पन्नास पन्नास सीट्स आपल्याला तिथे पाहायला मिळतात. अशा प्रकारे आपण सर्वप्रथम कॉलेज सर्च करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अलॉटमेंट सर्च करावे लागतील. त्याला आपण क्लिक करताच चेक अलॉटमेंट अशा आलेलं आहे. तर चेक अलॉटमेंटला आपण क्लिक करूया. चेक अलॉटमेंटला क्लिक करताच आपल्याला परत काही टॅब उघडलेले पाहायला भेटतात. इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट चेक करता येते आपल्याला, कॅन्डिडेट वाईज अलॉटमेंट चेक करता येते आणि करंट व्हॅकन्सी रिपोर्ट चेक करता येतो. तर आता तिसरा जो आपला राऊंड आहे, तिसरा राऊंड अजून अलॉट होणं बाकी आहे, म्हणजे त्याचे नंबर लागणं बाकी आहे. त्या अठरा तारखेला नंबर लागतील आणि अठरा तारखेला नंबर लागल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ती अलॉटमेंट करंट व्हॅकन्सी आपल्याला चेक करता येईल. तर ती करंट व्हॅकन्सी आपण चेक केल्यानंतर आपल्याला कळेल की तिसऱ्या राऊंडमध्ये मेरिट जे आहे ते कुठपर्यंत खाली आलेलं आहे. आता चला पाहूया मेरिट कसं खाली येतं. आपण चेक करंट व्हॅकन्सी रिपोर्ट याला क्लिक केलं आहे. याला क्लिक करताच आपल्याला काही इथं ऑप्शन्स आलेले दिसत आहेत. सिलेक्ट युनिव्हर्सिटी, त्यानंतर सिलेक्ट कॉलेज आणि सिलेक्ट डिव्हिजन. आता लक्षात घ्या, आपल्या सगळ्यात आधी आपलं टार्गेट कॉलेज कोणतं आहे ते पाहावं लागेल. समजा तुम्ही एखादं कुठलं कॉलेज ठरवलं तर ते कॉलेज ज्या विद्यापीठात आहे त्या विद्यापीठाचं नाव इथं सिलेक्ट नाव, त्याला आपण सिलेक्टला क्लिक केलं की आपोआप विद्यापीठाचे नाव येतात. त्यातून विद्यापीठाचं नाव सिलेक्ट करायचं. तिथं जे कॉलेजचे नाव येतील फक्त त्याच कॉलेजला आपण ॲडमिशन घेऊ शकतो, त्या कॉलेजला सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर खाली शो व्हॅकन्सी असं क्लिक करायचं. आता आपण एक कॉलेज सिलेक्ट केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी या अंतर्गत असणारं. तर व्हॅकन्सी रिपोर्ट आपण चेक करतो आहोत. तर आपण इथे पाहू शकता व्हॅकन्सी रिपोर्ट जो आहे इथं मेथड्स, त्यानंतर कोटा, त्यानंतर इथं कॅटेगरीज दिल्यात open, S C, S T, D T, D T, V J, त्यानंतर N T B, N T C, N T T, O B C, E W S आणि त्यानंतर ओपन. तर ह्या सर्व ज्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीची आपल्याला व्हॅकन्सी इथं पाहायला मिळत आहेत. आपण इथे पाहू शकता व्हॅकन्सी जी आहे तर एस टी या कॅटेगरीमध्ये जनरलसाठी व्हॅकन्सी असलेली आपल्याला पाहायला भेटते. जी म्हणजे जनरल आणि एफ म्हणजे फिमेल. तर लक्षात घ्या, जनरलला बॉईज आणि गर्ल्स दोघी दोन्हीपैकी एक कोणालाही ॲडमिशन मिळतं आणि फिमेलमध्ये मात्र फक्त गर्ल्सलाच ॲडमिशन मिळतं, बॉईजला ॲडमिशन मिळत नाही. त्यामुळे त्यांनी इथं जी आणि एफ, जी आणि एफ प्रत्येक कॅटेगरीला दिला आहे. या प्रकारे आपल्याला कॅटेगरी काय करायचं आहे, सर्वात अगोदर व्हॅकन्सी चेक करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा आहे त्या कॉलेजचं नाव आपण त्या विद्यापीठात अंत अंतर्गत शोधायचं आहे, त्यातून त्या कॉलेजमध्ये जायचं आहे आणि सगळ्या व्हॅकन्सी पाहायच्या आहेत, तिथं किती व्हॅकन्सी आपल्या कॅटेगरीला व्हॅकन्सी आहे का ते पाहायचं.
आणि इथं जर व्हॅकन्सी आपल्या कॅटेगरीला असेल तरच त्या कॉलेजचा ऑप्शन द्यायचा. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. पूर्णपणे ही पद्धत जी आहे ती जेन्युइन पद्धत आहे. तसंच ही या आपले सग सगळे जे कॉलेज आहेत, सर्व कॉलेजेस पूर्ण महाराष्ट्रातील कोणतंही कॉलेज आपण चेक करू शकता. तिथल्या व्हॅकन्सीज ह्या आपल्याला ऑनलाईन ज्या दिसतात त्या आपल्याला ॲक्युरेट व्हॅकन्सीज आहेत हे आपण लक्षात घ्या. त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, ज्या ज्या कॉलेजच्या ह्या रिपोर्टमध्ये आपल्या कॅटेगरीसाठी व्हॅकन्सी नसेल त्याचे आपण ऑप्शन्स द्यायचे नाहीत हे लक्षात घ्या. त्याप्रमाणे आपण काय करायचं आहे, कार्यवाही करायची आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात मग आमचा सेकंड राऊंडला नंबर लागला नाही, थर्डला लागला नाही. तर नंबरला लागण्याचं कारण मुख्यपणे तेच आहे. तर आपण फर्स्ट राऊंडला आपल्याला फक्त चॉईस नसतो, कारण फर्स्ट राऊंडला आपल्याला मेरिट माहीत नसतं. आपलं मेरिट जे आहे त्यानुसार कॉलेजचं मेरिट आपल्याला कळत नाही. परंतु सेकंड राऊंडला आपल्याला काय झालेलं असतं, मेरिट ओपन झालेलं असतं. थर्ड राऊंडची लिस्ट लागल्यानंतर थर्ड राऊंडचं मेरिट लिस्ट काय होत असतं, मेरिट ओपन होतं. तर आता आपल्याला चौथ्या राऊंडसाठी याचा फायदा होणार आहे. या अनुषंगाने आपण काय करायचे आहे, कार्यवाही करायची आहे आणि मेरिट जाणून त्याप्रमाणे आपल्याला ऑप्शन्स द्यायचे आहेत. अजून यावरती आधारित आपण व्हिडिओ बनवूया ज्यावेळेस आपलं अठरा तारखेला अलॉटमेंट होईल. आमच्या चॅनलला लिंक राहा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.